नमस्कार, Foodie Cornerमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय लसुणी मेथी. लसुणी मेथी हा एक असा प्रकार आहे ज्यामध्ये भरपूर प्रमाणात लसूण पडला जातो आणि मेथीची भाजी वापरून ही डिश तयार करण्यात येते. खूपच टेम्पटिंग आणि खूपच सुंदर अशी ही डिश आहे, रेसिपी आहे. तर ही रेसिपी करण्यासाठी सर्वात आधी काय करावं लागेल बरं?
मेथीची भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे आणि आता आपण हिला बारीक चिरून घेणार आहोत. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे घालून घेऊ. छोट्या लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया, त्यांना भाजून घेऊया. त्यामध्ये चिरलेली मेथी घालून घेऊ, थोडंसं मीठ घालून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊ. म्हणजे मेथीला आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि तिला शिजवून घेऊया. आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याची साल मी काढून घेतलेली नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साल काढू शकता. अर्धी वाटीभर मी तीळ घेतलेले आहेत, सफेद तीळ आहे इथे, आणि थोडीशी चणा डाळ घेतलेली आहे, भाजलेली चणा डाळ आहे ही. आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या अशा पद्धतीने मी वाटण करून घेतलेलं आहे. भाजी ही आपली मस्त शिजलेली आहे. आता हिला आपण बाजूला काढून घेऊया.
भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. पॅनमध्ये आता तेल घालून त्यामध्ये जिरे आणि दोन कांदे लसणाचे सोलून बारीक चिरून घेतलेले आहेत, ते सर्व आपण ह्याच्यामध्ये घालूया. लसुणी मेथी म्हटल्यावर लसूण तर जास्त प्रमाणातच येतो. आणि आता त्यामध्ये थोडंसं आलं किसून टाकलेलं आहे, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालून घेतलेले आहे. आवडीनुसार आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला. आता दोन मोठे कांदे बारीक चिरून त्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये एक मोठा टमाटर चिरून टाकलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर हे सर्व मसाले घालून व्यवस्थित एकजीव असे मिश्रण करायचं आहे, आपल्याला मिक्स करायचे आहेत. मसाल्यांना चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मसाले आपले चांगले भाजत आले की त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट जे तयार केलेलं ते आपण घालून मिक्स करून घेणार आहोत. आता मसाला हा कोरडा कोरडा वाटतोय, पण काही हरकत नाही, आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत ह्या मसाल्याला चांगलं शिजवून घेणार आहोत. आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे, म्हणजे घट्ट हवी की एकदम पातळ हवी, त्यानुसार आपल्याला ह्यामध्ये पाणी ॲड करत राहायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करत करत हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
आपण आता त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडीशी कसुरी मेथी कुस्करून टाकलेली आहे. परत थोडंसं पाणी वाढवलेलं आहे आणि हा मसाला व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मसाला शिजल्यानंतर त्यामध्ये आपण शिजवलेली मेथी ॲड करणार आहोत आणि तिला मिक्स करून घेणार आहोत. भाजीला आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता तिच्यावर आपण झाकण ठेवून तिला व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. आता ती शिजलेली आहे. आता तिच्यावर थोडंसं बटर आणि अमूल क्रीम टाकून घेणार आहोत. हा ऑप्शनलचा भाग आहे, टाकायचा असेल तर टाका. झाली आपली मस्तपैकी लसुणी मेथी तयार. मराठी भाषेमध्ये बोलायचं झालं तर मेथीचं पिठलं बोलू शकता तुम्ही किंवा लसुणी मेथी म्हणा, काहीही म्हणा, पण चव मात्र एक नंबर आहे. एक करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.